आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण RRB Group D Maths मध्ये आपण पहिलं लेक्चर जे आहे नंबर सिस्टीमवरती आपण घेतलेलं आहे अगोदरच. तर या सिरीजमध्ये आपण पूर्ण RRB Group Dचं येणारं मॅथमॅटिक्स जे आहे ते घेणार आहोत. तसेच प्रिव्हियस इयरचे काही क्वेश्चन जे आहेत ते पण आपण सर्व इथं आपण कव्हर करणार आहोत. तर याचा आपण अगोदर एक लेक्चर झालेला आहे आणि तुम्ही जर ते केलं नसेल तर याच प्लेलिस्टमध्ये तुम्हाला त्याचं लेक्चर 1 तिथे दिसेल, कृपया आपण तिथं ते बघून घ्या. आणि त्याच्यामध्ये आपण नॅचरल नंबर कव्हर केलं होतं. आता आपण बघत आहे तर मूळ संख्या, नंतर समसंख्या आणि विषम संख्या, म्हणजेच प्राईम नंबर, इव्हन नंबर आणि ऑड नंबर, आणि त्याच्यावर चाललेले काही PYQ जे की आपल्याला RRB, MPSC, SSC, police भरती, ZP, तलाठी या सर्व कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये आपल्याला इथे उपयुक्त पडणार आहेत. तर आपण जास्त वेळ न घालवता आपण या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण इथं सर्वात अगोदर मूळ संख्या नेमकं काय असते, तर आपण बघतो की अशी संख्या की सर्वात प्रथम मूळ संख्या म्हणजे काय, तर मूळ संख्या ही अशी संख्या असते जी फक्त एक आणि स्वतःनेच भागली जाते. याचा अर्थ या संख्येला एक आणि त्या संख्येशिवाय दुसऱ्या कोणत्याही संख्येने भाग जाता येत नाही. जसे की फॉर एक्झाम्पल सपोज म्हटलं आपण 2, 3, 5, 7 आणि 11 यासारख्या संख्या आहेत की ज्यांना फक्त आपण त्या संख्येने भाग देऊ शकतो किंवा एकने भाग देऊ शकतो, इतर कोणत्याही संख्येला आपण तर त्या संख्येने भाग देऊ शकत नाही. तर याच्यामध्ये काही जे की पॉईंट आहेत की जे एक्झाममध्ये मॅक्झिमम करून विचारले असतात, त्यापैकी पहिली बघा संख्या कोणता आहे, 2 ही एकमेव सममूळ संख्या आहे. म्हणजे 2 ही अशी संख्या आहे की जी समसंख्या आहे आणि मूळ संख्या पण आहे. बाकीच्या सर्व समसंख्या ह्या मूळ संख्या नसतात, फक्त एकमेव कोणती संख्या आहे, 2 ही सममूळ संख्या आहे. आणि सर्वात लहान जर मूळ संख्या म्हटली तरी पण 2च येते. ठीक आहे, इतर सर्व मूळ संख्या ह्या विषम संख्या असतात, म्हणजे बाकीच्या सर्व विषम मूळ संख्या ह्या विषम संख्या असतात. तर हा पॉईंट इथं आपल्याला लक्षात घ्यायचा आहे, स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले हे जाऊ शकतात दोन्ही पॉईंट, की 2 ही सर्वात लहान सममूळ संख्या आहे किंवा एकमात्र सममूळ संख्या आहे आणि दुसऱ्या बाकीच्या सर्व मूळ संख्या ह्या विषम संख्या असतात. नंतर बघा आपण बघणार आहोत की नेमक्या क्वेश्चन कसा राहतोय की एका दिलेल्या अंतरामध्ये किती मूळ संख्या असते. ठीक आहे, जसं की आता 1 ते 25, 1 ते 25 मध्ये असणाऱ्या मूळ संख्या 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19, 23 आणि एकूण किती झाल्या 9, म्हणजे 1 ते 19 पर्यंत 9 मूळ संख्या आहेत. आता याच्यामध्ये बघा एक संख्या नाही आहे, एक ही संख्या मूळ संख्या नाही किंवा ती संयुक्त संख्या पण नाही. ठीक आहे, म्हणजे एक ही मूळ संख्या पण नाही आणि ती संयुक्त संख्या पण नाही, एक ही नैसर्गिक संख्या आपण त्याला म्हणतो इथं. ठीक आहे, तर किती संख्या झाल्या? 1 ते 25 मध्ये किती? 9 मूळ संख्या. 26 ते 50 मध्ये किती? 1, 29, 31, 37, 41, 43, 46, किती? 6 मूळ संख्या. 51 ते 75 किती? 53, 59, 61, 67, 71, 73 म्हणजे एकूण 6. आणि 76 ते 100 मध्ये किती? 79, 83, 89, 97 म्हणजे एकूण 4. अशा समजा बघितलं आपण 9 6 15, 15 6 21 25, म्हणजे 1 ते 100 पर्यंत एकूण मूळ संख्या जर म्हटलं आपण तर त्या किती येतात? 25. एक्झाम मध्ये क्वेश्चन हा राहतो की 1 ते 50 100 पर्यंत किंवा 1 ते 25 पर्यंत, 1 ते 50 पर्यंत किती मूळ संख्या किंवा 1 ते 75 पर्यंत, तर आपण याची इथे टोटल करून तर ते आपण इथं लिहून सांगू शकतो त्याच्यामध्ये. तर बघा कोणते क्वेश्चन आहेत तर 1 ते 100 पर्यंत किती मूळ संख्या आहेत तर 25, 1 ते 500 पर्यंत किती मूळ संख्या आहेत तर 95, ह्या आपण इथं लक्षात ठेवा. ठीक आहे, 1 ते 500 पर्यंत किती आहेत? 95 मूळ संख्या आहेत. आणि क्वेश्चन नंबर 3 हा आपण बघितला आहे की एकमेव सममूळ संख्या कोणती तर 2 आहे आणि सर्वात लहान मूळ संख्या कोणती तर 2च राहते. ठीक आहे, नंतर आपण बघूया की जोड मूळ संख्या म्हणजे काय. आता जोड मूळ संख्या म्हणजे काय की ज्या मूळ संख्यामध्ये अशा मूळ संख्या की ज्यांचा फरक किती असतो? 2चा असतो. त्यांच्यामध्ये फरक किती असतो? 2चा. जसं की आपण म्हटलं आपण 2 आणि 2, 3 आणि 5 यावर किती फरक आहे? 2चा फरक आहे. नंतर समजा म्हटलं आपण तर की 11 आणि 13 त्याच्यामध्ये किती फरक आहे? 2चा फरक आहे. तर याच्या आपण अशा ज्या जोड्या समजा आहेत त्या आपण काढला बघायचं. पहिली जोडी किती आहे? 3 5, दुसरी 5 7, तिसरी 11 13, चौथी 17 19, पाचवी 29 31, सहावी 41 43, सातवी 59 61, आठवी 71 73. म्हणजे 1 ते 100 पर्यंत एकूण अशा जोड मूळ संख्या किती आहेत तर 8 जोडमूळ संख्या आहेत. प्रश्न विचारला जाऊ शकते की जोडमूळ संख्या म्हणजे काय, तर 2 ज्या मूळ संख्यामध्ये 2चा फरक आहे त्यांना म्हणतो आपण जोडमूळ संख्या. आणि अशा 1 ते 100 मध्ये किती मूळ जोडमूळ संख्या येतात तर 100 जोडमूळ संख्या आहेत त्याच्यामध्ये. नंतर बघू आपण यामध्ये की नेमकं समसंख्या. समसंख्या म्हणजे काय तर अशा संख्या ज्यांना आपण 2 ने पूर्णपणे भागते किंवा त्या संख्येला आपण समसंख्या म्हणतात. म्हणजे असा अर्थ असा शेवटचा जो अंक आहे एकक स्थानचा तो किती असतो? 0 असणार, 2 असणार, 4 असणार, 6 असणार किंवा 8 असणार. अशा सर्व संख्येला आपण काय म्हणतो? समसंख्या म्हणतात. एक्झाम्पल नंतर सर्व संख्या, ह्या सर्व संख्या काय आहेत? समसंख्या आहेत याच्यामध्ये. आता या समसंख्यावर काही महत्त्वाचे गुणधर्म असतात त्याचे, जसे की बघा प्रत्येक समसंख्याला 2 ने भाग जाते. हो, 2 ही सर्वात लहान सम व मूळ संख्या आहे, बरोबर. 2 समसंख्यांची बेरीज नेहमी समसंख्याच असते आणि एका समसंख्या व एक विषम संख्याची बेरीज नेहमी विषम संख्या असते, तर बरोबर. 2 समसंख्यांची बेरीज समसंख्या, एक सम आणि एक विषम, तर त्याची बेरीज विषम संख्या असणार याच्यामध्ये.
नेक्स्ट बघू आपण काही याच्यामध्ये महत्त्वाचे फॉर्म्युले की नेमकं एनवी समसंख्या किती. तर काय आपल्याला सपोज म्हटलं की पाचवी समसंख्या किती, तर काय लागेल 5 गुणिला 2 गुणिला 5 म्हणजे किती 10. इथं म्हटलं की चौथी समसंख्या किती, तर 2 गुणिला 4 म्हणजे किती 8. पहिल्या एन समसंख्याची बेरीज तर काय येते n into n plus 1. तर पहिल्या एन समसंख्याची बेरीज तुम्हाला असं म्हटलं ना की पहिल्या 5 समसंख्यांची बेरीज, तर इथं एन ची किंमत किती येईल 5 येईल. 5 गुणिला 5 अधिक 1 म्हणजे 6 म्हणजे 30, 5 सहा 30, 4 इथं 4 म्हटलं तर काय येईल 4 समसंख्यांची बेरीज तर किती येईल 4 गुणिला 4 अधिक 1 म्हणजे किती 5, 4 पंच 20. आणि सलग 2 समसंख्यांतील फरक हा किती राहतो 2 राहतो. आणि 6 आणि 8 यांतील फरक किती आहे 2 आहे. किंवा असा पण प्रश्न राहू शकतो की दोन सलग समसंख्यांचा मसावी, दोन सलग समसंख्यांचा मसावी हा पण किती असतो 2 असतो याच्यामध्ये. बघा याच्यामध्ये आणखी यातनी काय झालं म्हणजे दोन समसंख्या संख्या शोधणे, समसंख्या आणि विषम संख्या सुरुवातीस व शेवट तपासा. म्हणजे आपल्याला जर समजा म्हटलं म्हणतं की दोन समजा समसंख्या आहेत, जसे की सपोज फॉर एक्झाम्पल 10 आणि समजा 20 आहेत, 10 आणि 20 आहेत, 10 आणि 20च्या मधामध्ये किती संख्या समसंख्या आहेत हे आपल्याला शोधायचं आहे. तर आपण काय करणार, 10 ही समसंख्या आहे, पुन्हा 20 पण संख्या आहे, दोन्ही समसंख्या आहेत, म्हणजे याच्या पण पहिल्यांदा आपण इथं वजाबाकी करणार, म्हणजे 10 20 मायनस 10 तर 10 भागेला 2 म्हणजे 5 आणि प्लस यातनी 1 काढणार. म्हणजे काय, जर समसंख्या असेल, एकूण समसंख्या असेल काय करणार, अंतिम मायनस प्रारंभ मायनस अपॉन 2 प्लस 1, म्हणजे जर दोन्ही संख्या समसंख्या असतील तर शेवटची मायनस पहिली भागेला 2 करणार प्लस 1 करणार. आणि जर समजा आपण तर आणि त्या समसंख्यांची बेरीज समसंख्या काढल्यानंतर तर करणार एन अपॉन 2 इन ब्रॅकेटमध्ये पहिली संख्या प्लस शेवट संख्या, तर आपल्याला काय मिळेल, त्या संख्यांची आपल्याला बेरीज तिथं मिळेल. सपोज फॉर एक्झाम्पल म्हटलं आपण की बुवा आपल्याला 10 आणि 20 च्या मधातील सर्व समसंख्यांची बेरीज पाहिजे, तिथं एन ची किंमत किती आलं, एन म्हणजे 10, किती समसंख्या आहेत, तर एन म्हणजे इतके मग पहिली संख्या कोणती आहे, समसंख्या 10च आहे आणि शेवटची किती आहे 20, ती पण काय समसंख्या. तर 20 मायनस 10 केल्यानंतर आपल्याला काय मिळेल, तर 20 मधून 10 मायनस केल्यानंतर आपल्याला 10 मिळतात आणि भागेला 2 म्हणजे किती 5, आणि त्यात आपण प्लस करतो 1, म्हणजे अंतिम 20 प्रारंभ 10 भागेला 2 तर किती 5 येते आणि प्लस 1 किती 6, म्हणजे इथं एनची किंमत किती झाली 6. तिथे किती येईल या फॉर्म्युलामध्ये सर्व संख्यांची बेरीज काय येते 6 भागेला 2 गुणिला पहिली संख्या प्लस शेवटची संख्या, म्हणजे इथं 10 येईल तर 30 येईल, पहिली 10 येईल, शेवटची किती 30, 10 आणि 10 आणि 20 किती 30 होतील आणि गुणिला इथं 3 येईल, 30 त्रिक 90, म्हणजे 10 ते 20 च्या दरम्यान सर्व समसंख्यांची बेरीज ही किती येते 90 येईल त्यामध्ये. तर बघा याच्यामध्ये जे आहे तर इथं दिलं बघा पुन्हा इथं विषम संख्यामध्ये, आता विषम संख्या म्हणजे काय की ज्या संख्येला 2 ने भाग जात नाही तिला आपण विषम संख्या म्हणणार. फॉर एक्झाम्पल 1 3 5 7 9 ह्या सर्व संख्या काय आता विषम संख्या आहेत. सेम त्याच्या पद्धतीनेच काही गुणधर्म विषम संख्याचे, दोन विषम संख्यांची बेरीज ही समसंख्या येते, दोन विषम संख्यांचा गुणाकार हा विषम संख्या असेल, फक्त एक विषम संख्या असेल तेव्हा, ठीक आहे. नंतर विषम संख्या आणि एक समसंख्या यांची बेरीज विषम संख्या येतील आणि एक ही सगळ्यात लहान विषम संख्या आहे.
1 ही काय सर्वात लहान विषम संख्या आहे. हे काही की पॉईंट्स आहेत जे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. तर बघा NV विषम संख्या म्हणजे आपल्याला म्हटलं की बा 50वी विषम संख्या कशी काढायची, तर 50 गुणिले 2 म्हणजे 100 मायनस 1 म्हणजे किती 99, म्हणजे हा तिसरी म्हणजे काय येईल 2 गुणिले 3 मायनस 1 म्हणजे किती 5. आता पहिल्या n विषम संख्यांची बेरीज, सपोज तुम्हाला म्हटलं की पहिल्या 10 विषम संख्यांची बेरीज, तर सर काय येणार 10चा स्क्वेअर म्हणजे किती 100. इथे म्हटलं पहिल्या 4 विषम संख्यांची बेरीज म्हणजे 1 3 5 7, 1 आणि 3 4, 4 आणि 5 9, 9 आणि 7 16, तर इथे किती 4चा स्क्वेअर किती 16. अशा पद्धतीने येईल. सलग 2 विषम संख्यांतील फरक हा 2 राहते, म्हणजे 5 आणि 7 मध्ये फरक किती आहे 2 आहे. म्हणजे 2 विषम संख्यांची बेरीज फरक 2 आणि 2 समसंख्यातील सलग समसंख्यातील फरक किती राहतो 2 राहतो. आता हे सर्व जे आहेत हे सर्व बघितले आपण की याच्यावर थेरॉटिकल पार्ट. आता बघणार आपण की याच्यावर नेमके जे आहेत PYQ जे आहेत हे आपल्या एक्झाम मध्ये नेमके कशा कशा येतात बघा. तर बघा पहिला क्वेश्चन काय दिला आहे, 1 ते 50 मधील मूळ संख्या किती आहे. आता आपण 1 ते 50 मध्ये जे आहे हा क्वेश्चन केव्हा विचारला होता, SSC CGL 2022 मध्ये हा क्वेश्चन विचारला होता. आणि असे जे क्वेश्चन आहेत हे आपण इथं पाहिले. हे जे क्वेश्चन आहे हे आपण क्वेश्चन अगोदरच पाहिलेला आहे. तर ते बघू आपण आता काम देतं की 1 ते 50 मध्ये किती मूळ संख्या आहेत. तर आपण सपोज जर समजा इथं काउंट केला समजा असतील अगोदर, तर आपल्याला इथं माहितीच आहे की 1 ते जे असणार 1 ते 50 पर्यंत किती मूळ संख्या आहेत. तर 1 ते 25 पर्यंत किती आल्या आहेत, 9 आहेत. 1 ते 25 पर्यंत 9 आणि 26 ते 50 पर्यंत किती आहे 6, म्हणजे 9 6 किती होतात 15. हे काय येतील 1 पासून तर 50 पर्यंत असणाऱ्या सर्व मूळ संख्या. ठीक आहे, तर याचा आन्सर काय त्यामध्ये 15 हे त्याचं आन्सर होईल, ऑप्शन क्रमांक ए त्याचं उत्तर होईल. आता याच्यामध्ये मूळ संख्या जर समजा आपल्याला सांगायचं झाल्या तर किती येतं 2 3 5 7 11 13 17 19, नंतर 23, नंतर 29, नंतर 31, नंतर 37, नंतर 41, नंतर 43 आणि 47. बघा किती 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15, एकूण किती आता 15 मूळ संख्या आहेत. ठीक आहे, आता ते काय म्हणते खालीलपैकी कोणती मूळ संख्या आहे. तर पहिले किती दिला ऑप्शन यांनी 57. आता 57 हा जो आहे याची जर आडवी बेरीज केली 5 अधिक 7 म्हणजे किती 12, तरी नेमकं 100% 3च्या टेबलमध्ये आहे किंवा हा का 19 5 बनवू शकते हा 19 1 19 19 2 38 29 57 म्हणजे 19 टेबलमध्ये आहे, तर ही नाही आहे. कोणती 60 पण समसंख्या आहे तर मूळ संख्या असणारच आहे, ही पण 9च्या टेबलमध्ये आहे. म्हणजे ह्या तिन्ही पण काय आता मूळ संख्या नाही आहेत. म्हणजे मूळ संख्या कोणती आहे तर ही 59 हे आपलं काय म्हणतं आन्सर 59 ही काय आपली मूळ संख्या आहे याच्यामध्ये.
ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघा आता याच्यामध्ये की हा जो क्वेश्चन आहे याच्यामध्ये पहिला क्वेश्चन काय दिला आहे बघा. आता क्वेश्चन काय दिला आहे पहिला इथं की 1 ते 100 मधील समसंख्या किती? तर पहिली संख्या किती म्हणते 1 आहे. आता इथली पहिली समसंख्या कोणती येते? 2 येते. आणि शेवटची समसंख्या किती येते? 100 येते. ठीक आहे, आता जर समजा आपण आता फरक घेतला 100 - 2 अपॉन 2, ठीक आहे, तर किती येते हे 98 भागिले 2 म्हणजे किती जवळपास 49. आणि दोन्ही समसंख्या आपण घेऊया, ही पण समसंख्या आहे, प्लस यातनी 1 करू, किती येते तर 50 हे आपलं आन्सर तर यायला पाहिजे. म्हणजे याच्यामध्ये किती समसंख्या आहे तिकून 50 हे समसंख्या आहे. तसंही यातून जर बाकीच्या म्हटलं तर ह्याचे आन्सर जवळपास मॅच करत नाहीत. तर हा क्वेश्चन SSC CHSL मध्ये आला होता 2021 मध्ये. हा क्वेश्चन बघा, 2 4 60 ह्या कोणत्या प्रकारच्या संख्या आहे? ठीक आहे, ऑप्शन मध्ये काय दिलं आहे? विषम संख्या, तर विषम संख्या नाहीच आहेत. समसंख्या आहेत का? समसंख्या आहेत. ओके, मूळ संख्या आहेत का? नाही आहेत. संयुक्त संख्या आहे का? संयुक्त संख्या पण नाही. का नाही? कारण की 2 ही संयुक्त संख्या आहे का? नाही, कोणती आहे? मूळ संख्या त्याच्यामध्ये आहे, मूळ संख्या आणि समसंख्या आहे. ठीक आहे, बाकीच्या सर्व संयुक्त संख्या आहेत पण दोन्ही नाही आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघू आपण याच्यावरला. काय म्हणते, सर्वात लहान मूळ संख्या कोणती? क्वेश्चन विचारला UPSC CDS 2018 मध्ये कंबाईन डिफेन्स सर्व्हिस मध्ये. तर आपल्याला माहित आहे सर्वात लहान मूळ संख्या कोणती आहे? 2 आहे आणि एकमात्र ती संख्या आहे. ठीक आहे, आता काय म्हणते, सहावा क्वेश्चन, 1 ते 100 मधील विषम संख्या किती आहे? आता आपण मगाच बघितलं आपण की याच्यामध्ये किती फरक आहे. याच्यामध्ये पहिली संख्या कोणती आहे? 1, शेवटची कोणती आहे? 99. याच्याला समजा आपण फरक घेतला तर फरक किती येते? 98 भागेला पुन्हा 2 किती येते? 49 आणि प्लस करा 1 म्हणजे किती? 50. इथे पण आपला आन्सर किती? 50. ऑप्शन क्रमांक ए हे आपलं त्याचं उत्तर येतं होईल. नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणते, 1 ते 50 मधील विषम संख्यांची संख्या किती? मग सारखंच दिलं तर 1 आणि इथे किती येते शेवटची संख्या 49 म्हणजे किती येते 48 भागेला 2 करा किती येते 24 आणि प्लस 1 म्हणजे किती 25. ठीक आहे, 25 काय झाल्या यातल्या विषम संख्या. पुन्हा काय तिथं 1 ते 100 मधील समसंख्या व विषम संख्या मिळून किती संख्यांचा समावेश होतो? 100 मध्ये किती 100 संख्या येईल, समसंख्या आणि काही विषम संख्या. ऑप्शन क्रमांक बी. तर खालीलपैकी कोणती संख्या विषम संख्या आहे? तर आपल्याला माहित आहे 48 नाही, 64 नाही, 29 विषम संख्या आहे. 1 ते 100 मधील मूळ संख्यांची बेरीज किती? तर हा क्वेश्चन SSC CGL ला विचारला होता, मॅक्झिमम क्वेश्चन मध्ये हा क्वेश्चन राहते. तर हा जो आहे हा आपण लक्षामध्ये ठेवायचा. तर सर्वांची बेरीज किती असते? 1060 असते. म्हणजे 1 पासून तर किती 100 पर्यंत असणाऱ्या सर्व मूळ संख्यांची बेरीज किती? 1060. ऑप्शन क्रमांक बी. हे पाठच करून ठेवायचं किंवा लक्षात ठेवायचं. ठीक आहे, 1 ते 50 मधील समसंख्यांची बेरीज किती?
आता 1 ते 50 मध्ये एकूण पहिल्यांदा काढायचा समसंख्या किती आहे? समसंख्या किती आहे यामध्ये? 2 पासून तर कितपर्यंत शेवटची संख्या किती आहे? 50 पर्यंत. यांची जर समजा आपण जर वजाबाकी केली, ठीक आहे, आणि याचा +1 करू, ठीक आहे नाही, की इथे हे सर्व किती येईल आपलं, किती तिथून 48 येईल, 48 म्हणजे 24 होईल, हा 24 प्लस 1 किती 25, म्हणजे एकूण किती झाल्या समसंख्या आपल्या 25 झाल्या. आणि फॉर्म्युला कोणता आहे? समसंख्यांची बेरीज. समसंख्यांची बेरीजचा फॉर्म्युला आहे n in ब्रॅकेटमध्ये n plus 1. ठीक आहे, म्हणजे काय आलं, n किती आहे 25 आणि n plus 1 म्हणजे किती होईल 26. तर 25 आणि गुणाकार होते 25 5 25 गुणिले 25 625 आणि 25 म्हणजे किती 650. हे त्याचं उत्तर होईल. बघा कसं काढलं आपण, 25 आणि कोणाचा गुणाकार 26चा गुणाकार, 25 सक 150 0 8 4 15, 25 2 50 आणि 15 65 म्हणजे 650. पुन्हा दिलं तर 1 ते 100 मधील विषम संख्यांची बेरीज किती? ठीक आहे, पुन्हा इथं बघा त्याच्यामध्ये की नेमकंच आपण बघितलं इथं की नेमकं एकूण जे आहे आता आपल्या विषम संख्या 1 ते 100 मध्ये किती आहेत तर 50 आहेत. आपण काढलं मग कसं काढला म्हणतं, पहिली संख्या 1 99, ठीक आहे, यांचा फरक किती ते 98 भागीला 2 किती 49 आणि प्लस 1 किती 50, म्हणजे एकूण किती संख्या आहेत 50 आहेत. आणि आपण कसं काढणार तर की 50 गुणिला 50 अधिक 1 किती होतात, 50 गुणिला 51 किती 5 5 25 आणि पुन्हा 1 5 म्हणजे किती 2550, म्हणजे ऑप्शन क्रमांक बी हे आपलं उत्तर इथं होईल याच्यामध्ये. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघा. तर नंतरचा प्रश्न आहे 2 3 5 7 11 हे कोणत्या प्रकारच्या संख्या आहेत? सरळ सरळ आपण सांगू शकतो ही संख्या SSC मध्ये विचारली होती, किती आहेत ह्या संख्या म्हणजे आता मूळ संख्या आहेत. याच्यामध्ये कोणत्या आहेत आता मूळ संख्या, त्याला म्हणतो आपण प्राईम नंबर, प्राईम नंबर. एक नंतर बघा क्वेश्चन, नेक्स्ट क्वेश्चन काय दिलेला आहे की 1 ते 100 मधील विषम संख्यांची बेरीज किती आहे? तर आपल्याला हे माहिती आहे की 1 ते 100 मध्ये किती विषम संख्या आहेत. तर 1 ते 100 मध्ये किती विषम संख्या आहे त्याच्यामध्ये, तर शेवटची संख्या किती आहे 100 आहे, मायनस पहिली संख्या किती आहे 1 आहे भागीला 2 किती त्याच्यामध्ये 99 भागीला 2 म्हणजे किती पूर्ण भागाकार किती येतो याचा 49 जातो आणि 1 बाकी उरतो. तर ह्या काय आता एक समसंख्या एक मूळ संख्या आहे, म्हणजे आपण याला प्लस करूया किती एकूण किती संख्या आहे आता 50 या आता विषम संख्या आहेत. किंवा आपण इथं म्हणू शकतो की पहिली विषम संख्या कोणती आहे 1 आहे, शेवटची 99 आहे. ठीक आहे, तर किती येते हे 99 मधून 1 मायनस केला किती येते 98, आणि जर 98 जर आपण 2 भागलो तर किती आपला 49 येते, आणि दोन्ही संख्या विषम संख्या तिथं प्लस 1 करतो म्हणजे किती 50 ह्या झाल्या आपल्या विषम संख्या. आणि म्हणजे इथं n ची किती किंमत झाली n is equal to 50. आणि जर म्हटलं आपल्याला तर जर पहिल्या 50 विषम संख्यांची बेरीज किती, तर सरळ सरळ फॉर्म्युला आहे बेरीज किती राहते n चा स्क्वेअर म्हणजे किती 50चा इथं स्क्वेअर, 50चा स्क्वेअर किती येते 5 5 25 आणि 4 2 0 म्हणजे किती 2500, म्हणजे आपल्या आन्सर क्रमांक 1 हे त्याचा उत्तर होईल. तर मित्रांनो हे लक्षात ठेवा, कोणत्याही एन पासून सुरुवात होणाऱ्या विषम संख्यांची म्हणजे 1 पासून सुरुवात होणाऱ्या विषम संख्यांची बेरीज काय राहते? सरळ सरळ एनचा स्क्वेअर. तुम्हाला सपोज म्हटलं की पहिल्या 20 विषम संख्यांची बेरीज किती, सरळ सरळ 20चा वर्ग 400, 400 बेरीज त्याची येईल त्यामध्ये. आता इथे किती म्हणते, पहिल्या 50 संख्यांची म्हणजे 1 ते 100 मधील सर्व विषम संख्यांची बेरीज. तर आपल्याला माहिती आहे की 1 ते 100 मध्ये किती संख्या आहेत, 50 आहेत. तर 50चा वर्ग किती, 2500, हे त्याच्या स्क्वेअर संख्या तिथे येईल त्यामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन बघू आपण. 2, 3, 5, 7, 11 हे कोणत्या प्रकारच्या संख्या आहेत? तर ऑब्व्हियसली ह्या कोणत्या आहेत, मूळ संख्या आहेत त्याच्यामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन बघा नंतर क्वेश्चन नंबर 20, हा जो आपल्याला विचारला कोणत्या एक्झाममध्ये, RRB NTPC 2021 विचारला आहे. 1 ते 50 मधील विषम संख्यांची सरासरी किती, 1 ते 25 मधील विषम संख्यांची सरासरी किती याच्यामध्ये. ठीक आहे, तर आपल्याला माहिती आहे 1 ते 20 मध्ये असणाऱ्या सर्व संख्या एकूण किती आहेत. तर पहिल्यांदा बघू आपण की एकूण किती आहे. पहिली विषम संख्या किती, 1 आहे, शेवटची किती आहे, 49 आहे, किती आहे, 49. या दोघांची जर समजा आपण वजाबाकी केली आपल्याला मिळते 48 भागीला 2 म्हणजे किती, 24 आणि प्लस 1 म्हणजे किती आहेत, एकूण समजलं की एकूण किती संख्या आहेत, 25. तर पूर्ण 25 संख्यांची बेरीज सम ऑफ विषम संख्या काय राहते, कारण फॉर्म्युला कोणता आहे, एनचा स्क्वेअर म्हणजे 25चा स्क्वेअर म्हणजे किती, 625. हे काय झाली सर्व विषम संख्यांची बेरीज 1 ते 50 होतील. आणि किती संख्या आहेत, 25 आहेत, म्हणजे 625 भागीला 25 किती, 25. तर आपली सरासरी जी आहे ते काय असते, सर्व संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या, म्हणजे इथे त्याला 25 हे आपलं उत्तर इथं होईल याच्यामध्ये. आणि अशा पद्धतीने जे आहेत आपण हे पूर्ण क्वेश्चन बघितले आहेत. आता बघा इथे काय मी इथे काही क्वेश्चन दिले तुम्हाला जे काही सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये आलेले आहेत. मी हे सर्व क्वेश्चन जे आहेत चॅट जीपीटीचा उपयोग करून तिथे काढलेले आहेत. तर याच्यामध्ये काही थोडंसं प्लस मायनस किंवा क्वेश्चनमध्ये मिस्टेक असू शकते, तर तुम्ही ते प्लीज बाहेर जे आहेत तिथं रेफर करा की नेमके हे क्वेश्चन त्याच एक्झाममध्ये आले होते किंवा नाही. मी सरळ सरळ हा डाटा चॅट जीपीटीचा उपयोग करून हे आपल्याला इथं शिकवण्यामध्ये मदत होण्याकरता घेतलेला आहे. तर तुम्ही हे क्वेश्चन जे आहेत हे क्वेश्चन 10 क्वेश्चन प्रॅक्टिस करा, ट्राय करा आणि कमेंटमध्ये जे आहेत या सर्व क्वेश्चनचे तुम्हाला आन्सर जे आहे इथं सांगा त्यामध्ये, आणि काही जर अडचण असेल ते पण सांगा, आपण त्याला नक्की सॉल्व्ह करण्याचा इथं प्रयत्न करूया. तर आपण इथे थांबूया, भेटूया पुन्हा व्हिडिओमध्ये नेक्स्टच्या समोरचं टॉपिकवरती. Thank you, धन्यवाद.